सातपूर गावातील मेन रोडवर असणाऱ्या या अतिक्रमणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत आहे. आपण पाहू शकतोय, रस्त्याच्या मधोमध दुकानं थाटून व्यावसायिकांनी दुकान मांडलेले आहेत. परिणामी स्थानिक नगरसेवकांनी हा प्रश्न उचलून धरला. नगरसेवक शेवरे, योगेश शेवरे, नगरसेवक विजय भंदुरे यांनी या ठिकाणी महान मनपा प्रशासनाला बोलून हा अतिक्रमण काढण्याची विनंती केली. तर आपण पाहू शकतो, वादाचे प्रसंग या ठिकाणी निर्माण झाले होते. प्रशासनाने सर्वांना पर्यायी जागा देण्याचं आश्वासन दिलं आणि अखेरीस तात्पुरत्या स्वरूपात हे रस्ते मोकळे करण्यात आले होते. प्रशासनाच्या गाड्या इथून गेल्यानंतर पुन्हा जैसे थे परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा मंडईचा प्रश्न सातत्याने गेल्या अनेक वर्षांपासून रेंगाळत आहे. यावर प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी व्या व्यापारी शेतकरी बांधव करीत आहेत.
तर आमच्या सर्व गावकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं एवढंच म्हणणं आहे की हा मेन रोडचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागावा, त्यासाठी साहेबांनी या ठिकाणी सक्रिय व्हावं आणि हा आमचा गावकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा हा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा.
इथं सातपूर व्यापाऱ्याच्या वतीने मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की ज्यावेळेस आमच्या धान्याच्या कशाच्या बी गाड्या येतात, त्या गाड्या यायला हे लोक अजिबात आम्हाला येऊन सुद्धा देत नाही मधी. आणि आणायच्या कसं, मग माल विकायचा कसं? आमच्या बोकांडी वर्षानुवर्ष भाड्याचं वाढ आहेत, भाडं वाढ चालूच आहे. आम्ही शंभर वेळेस सांगितलं का तुम्ही एक साईडला बसा, नसेल एक साईडला बसायचं तर आम्ही अर्ज दिले नगरपालिकेला, त्यांना स्वतःहून सांगितलं का तुम्ही यांना पर्यायी जागा द्या, यांना धंद्याकरता जागा द्या. इथं तुम्ही जागा केली पार्किंगची आणि तिथं लोक बसवले, तिथं त्यांना बसवा ना, जागा आहे त्यांना बसायला. जोपर्यंत खोका मार्केट होत नाही तोपर्यंत त्यांना तुम्ही पर्यायी जागा द्या.